बदलापूरच्या शाळेत चिमुकलीवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला होता या एन्काउंटर प्रकरणात पाच पोलीस जबाबदार असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात पाच पोलीस जबाबदार असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिलेत न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि नीला गोखले यांच्या खंडपीठानं हे निर्देश दिलेत आरोपी अक्षय आई वडिलांनी एन्काउंटर विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती त्यावर आता न्यायालयानं महत्वपूर्ण निरीक्षण नोंदवलं बदलापुरात एका शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्या मुलीवरील लैंगिक शोषण प्रकरणात अक्षय शिंदे आरोपी होता एका दुसऱ्या प्रकरणात त्याला तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या तुरुंगात नेत असताना वाटेत त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केला आरोपी अक्षय शिंदे यांना पोलिसांच्या गाडीतून रिव्हॉल्वर हिसकावून पोलीस, पोलीस पथकावर गोळीबार केला होता त्यानंतर पोलिसांनी स्वस्वरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे ठार झाला असावा असा दावा पोलिसांनी केला होता मात्र आता न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालानुसार अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक असल्याचं सांगत या पोच पोलिस जबाबदार असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय